नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शनीची साडेसाती कधी संपते, असा असतो शनीच्या साडेसातीचा प्रवास. मित्रांनो, शनिदेवाला न्यायाची देवता म्हणतात. शनिदेव व्यक्तीची खडतर परीक्षा घेतात. ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला कर्माचे दाता म्हणण्यामागचे कारण असे आहे. शनी माणसाला त्याच्या कर्मानुसार फळ देतो. शनी दोषाबद्दल बोलायचे झाले तर सर्वात खडतर साडेसाती असते. मात्र साडेसातीचा काळ माणसाची परीक्षा घेतो आणि त्याला साडेसात वर्ष त्रास तसेच शनिदेवाच्या प्रकोपाचा सामना करावा लागतो. या साडेसातीचे तीन टप्पे आहेत. चला मग जाणून घेऊयात साडेसातीचे कोणते आहेत ते तीन टप्पे. मित्रांनो, शनीच्या साडेसातीचे तीन चरण असतात, ते पुढीलप्रमाणे. पहिला चरण म्हणजे उदय अवस्था. शनीची साडेसाती ही पहिली अवस्था आहे. त्याचा प्रभाव अडीच वर्षापर्यंत दिसून येतो. ज्योतिषशास्त्रानुसार व्यक्तीच्या डोक्यावर शनिदेव वास करतात आणि त्यांना मानसिक त्रास सहन करावा लागतो. या काळात व्यक्तीला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. साडेसातीच्या काळात व्यक्तीची आर्थिक स्थिती बिघडते, शरीराला त्रास होतो, मानसिक ताण, तणाव, कुटुंबातील चिंता, कलह इत्यादी गोष्टी या अवस्थेत सहन कराव्या लागतात. मित्रांनो, आता आपण पाहूयात दुसरा चरण म्हणजेच मध्यचरण. हा टप्पा शनी महाराजांच्या साडेसातीचा दुसरा टप्पा आहे. या टप्प्याला मोतीचरण असेही म्हणतात. त्याची मुदत एकूण अडीच वर्षाची असते. ज्योतिषशास्त्रानुसार या काळात शनिदेव व्यक्तीच्या खांद्यावर स्वार होतात. शनीची साडेसाती ही अवस्था माणसाची कठीण परीक्षा घेते. या काळात माणसाला खूप मेहनत करावी लागते, पण यासोबत त्याला यशही मिळते. व्यक्तीला त्याच्या करिअरमध्ये यश, आर्थिक लाभ आणि सन्मान प्राप्त होतो. माणसाच्या कठोर परिश्रमानंतर साडेसातीचा पहिला टप्पा त्याला सक्षम बनवतो. मित्रांनो, आता आपण पाहूया तिसरं चरण म्हणजेच अस्तचरण. हा शनी महाराजांचा शेवटचा आणि तिसरा चरण आहे. इतर दोन टप्प्यांप्रमाणे हे देखील अडीच वर्षाच्या कालावधीसाठी होतो. शनिदेवाच्या साडेसातीच्या शेवटचा टप्पा माणसाच्या आयुष्यावर परिणाम करतो. या काळात व्यक्तीला थोडा आराम मिळतो, तरीही त्याला काही अडचणींचा सामना करावा लागतो. या टप्प्यात माणसाला त्याच्या आयुष्यात संतुलन निर्माण करण्याची गरज असते. या चरणाच्या समाप्तीनंतर व्यक्ती शनीच्या साडेसातीपासून पूर्णपणे मुक्त होतो.
साडेसातीच्या वेळी करावयाचे उपाय आता आपण पाहू. शास्त्रानुसार साडेसातीसाठी काही उपाय केल्याने जीवनात लाभ होतो, काही प्रमाणात त्रासापासून सुटका मिळते. या काळात शनिमंत्राचा जप, महादेवाची पूजा आणि काळे तीळ किंवा उडीद दान केल्याने साडेसातीची वेदनापासून मुक्ती मिळते. याशिवाय हनुमान चालिसाचे पठण तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.